मगाचपासून शॉर्ट व्हिडिओ होत होता आणि आम्ही म्हणतो की व्हिडिओ होतोय आणि निवांत राहिलो होतो तर थोडं.
हाय यूट्यूब फॅमिली, <laughs> सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मकर संक्रांत आहे, तर सर्वांना पहिल्यांदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मकर संक्रांत हे वर्ष तुम्हाला खूप छान आणि सुखाचं समृद्धीचं जावो. वर्षातला पहिला सण आहे हा इंग्रजी महिन्याप्रमाणे. तर आपण गुढीपाडवा म्हणून सण साजरा करतो पहिला आपला वर्ष म्हणून, नवीन वर्ष म्हणून. पण इंग्रजी महिन्यांप्रमाणे आपण सण साजरे करतो, तर त्या सणामधला हा पहिला सण आहे मकर संक्रांत. तर
संध्याकाळची वेळ आहे बघा, वातावरण खूप छान आहे. मी खूप दिवसांनी जरा वेळ मिळाला मला संध्याकाळचं व्हिडिओ शूटिंग करायचं. तर आमच्या टॅरेसवरून हे सगळं मी शूटिंग करते. रस्ता पण रस्त्याला आत्ता अजून काही माणसं नाही आहेत जास्त, पण आज सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे प्रत्येकजण घरीच आहे बघा. आणि संध्याकाळचं वातावरण असं काही आहे छानसं मस्त. तर मी जे काही बोलते ना ते आवाज रेकॉर्डिंग मोठ्यानं झालेला नाही. तर त्यावेळेला मी जेव्हा व्हिडिओमध्ये पाऊस पडला त्यावेळेला मी दाखवत होती ना, तो डोंगर तो समोरचा आहे बघा. आणि संध्याकाळचं वातावरण खूप छान होतंय बघा, प्रसन्न वाटतंय आणि त्यातून सण आहे त्यामुळे अजूनच छान. हे घराच्या आजूबाजूचं वातावरण आहे बघा, खूप प्रसन्न वाटतंय बघा. आणि संध्याकाळचा सूर्यास्त, त्याची लाली काही छानच अजून वाटते बघा. सूर्यास्त होतोय, खूप छान वाटतंय बघा. मला संध्याकाळचं वातावरण खूप छान वाटतं. तर टॅरेसवरून हा समोरचा दिसतोय ना तो जानाई मळ्याचा डोंगर. समोर आहे मंदिर, पण आता अंधार म्हणजे जरा काळोख झालाय, त्यामुळे ते मंदिर आणि झाडांमध्ये दिसत नाहीये. सूर्यास्ताचं लाली, सूर्याची लाली सूर्यास्ताच्या वेळची खूप छान दिसते बघा डोंगराच्या कडेकडेनं. आणि समोर बोट आहे तिथे पार्ले कंपनी आणि हा डोंगर जानाई मळ्याचा, पण ते झाडं आहेत आता त्यामुळे
जिथे माझं
दिसत नाही आहे मंदिर, नाहीतर इथून थेट दिसतं मंदिर. झूम केलं तरी नाही दिसणार आहे. आता संध्याकाळ पण आहे आणि झाडं पण आहेत. तर आमच्या इथे हे सगळे घरच आहेत बघा आणि खूप थोड्या बिल्डिंगी आहेत. हे बघा, इथे खिंडवाडी, खिंड आहे इथं आणि हा डोंगर आहे. हाच डोंगर पुढे अजिंक्यतारा, हे समोर आहे ना डोंगर, तो तो अजिंक्यतारा समोर दिसतोय तो. तर हे पश्चिमेकडचं असं सीन आहे बघा. शक्यतो जास्तीत जास्त बैठी घरं म्हणजे स्वतः जागा घेऊन बांधलेली घरंच जास्त आहेत, बिल्डिंग्स वगैरे अशा कमी आहेत. हा रस्ता आम्हाला येण्या जाण्यासाठी. कॉलनी खूप छान आहे बघा आमची. तर शेवटी हे निमशहरच झालं. ग्रामीण भाग असा नाही आहे, थोडा शहरी भागामध्येच मोडतं, सिटीपासून 5 किलोमीटरवर अवघ्या. तर इथे बघा समोर वाचनालय आहे खाली. तर <clears throat> आज वेळ तर
मगाचपासून शॉर्ट व्हिडिओ होत होता आणि आम्ही म्हणतो की व्हिडिओ होतोय आणि निवांत राहिलो होतो, तर थोड्या थोड्या वेळाने कट होत होता. तर सगळेजण एकदम जमा झालोय. आज मी शॉपवर गेलेलीच नाहीये. आज सगळेजण एकत्र आहोत आम्ही. मुलं पण घरी आहेत, सर्वजण आम्ही घरीच आहोत आज. तर मला तर खूप छान वाटतंय बघा. तुम्हाला कसं वाटतंय?
मला छान वाटतं.
सायली, तुला कसं वाटतंय का?
मला कसं कसं वाटतंय तुम्हाला कसं कसं सांगू मी?
चल, काही पण बोलते. संस्कार, तुला कसं वाटतंय सगळेजण एकत्र असल्यानंतर?
काय वाटणार आहे अजून?
बोल की.
बाहेर आहे, ऐकायला नाही आलं तुला?
अरे तुला ऐकायला नाही येत.
विचार करतोय मी.
विचार करतोयस, कसं वाटतंय ते सांगायला विचार करतोय. चला, आज मकर संक्रांत आहे, तर आज त्या निमित्तानं म्हटलं एखादा ब्लॉग तयार करायला होईल. तर संक्रांतीचं सकाळी जेवण वगैरे झालं पोळ्यांचं, आणि आता थोडं, आता पण पोळ्यांचंच जेवण आहे. दोन दोन वेळा पोळ्या खायला पण नको वाटत, पण छान वाटतं दिवसात, म्हणजे वर्षातून एखाद दुसऱ्या वेळेला आम्ही पोळ्या करतो आणि दोन्ही वेळेला पोळ्याच असतात बघा. सुट्टी तर पाडवा आणि मकर संक्रांतीची सुट्टी आम्ही घेतो, दुकानात मी जातच नाही त्या दिवशी आणि सगळेजण एकत्र असतो बघा. बाकीच्या दिवशी, सणाच्या दिवशी आम्ही एकत्र नसतोच.
मला घेऊ नका तुम्ही.
अटीच्या
जाऊ दे ना करायला.
क्या करू आके मैं खंडाला. हे बघा, असं मी कुठलंही रील्स वगैरे काय करायला घेतलं ना की हे यांना आवडत नाही, हे असे असतात, कळलं का? त्यामुळे
मला बसू दे.
मला एकटीला ब्लॉग वगैरे करावे लागतात, कुणी पकडायलाच सांगत नाही बघा.
तर असं सांगितलं नंतर काय उपयोग आहे कोणाचा आदर म्हणजे पाठिंबाच नाही आमचा तुला.
पाठिंबा आहे की हो, <laughs> पाठिंबा आहे, करा म्हणून म्हणतात, पण त्यांचा अभ्यास असतो, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये येत नाही
नाही नाही, पाठिंबाच नाही. तुम्ही करा, मी इकडं आहे
असं म्हणतात. हा, ते पण तेच म्हणतात त्यांना, तरी ते आले की असले की येतात,
मला त्याच्यात घेऊ नका, व्हिडिओत कुठे घेऊ नका मला.
तरी पण येतात ते कधी कधी.
पण नको मला, मला नाही बरोबर वाटत.
आवडत नाही का
आवडत नाही विषय नाही, पण मला नको घेऊ
मग? का पण
विनाकारण.
<laughs> विनाकारण, कारण नाही, विनाकारण. तरी त्यांना आवडतं, कधीतरी यायला आवडतं, रील्स मध्ये वगैरे आवडतं.
आवडतं म्हणून नाही फोर्स केल्यावर.
म्हणजे मी फोर्स केल्यानंतर येतात ते, आहे की नाही? मग असं आहे. आज मी बघा हे अबोलीचे गजरे बनवलेत आमच्या गावात, म्हणजे आमच्या घराजवळ फुलं होती, घरात फुलं, घराच्या अंगणामध्ये फुलं आहेत.
घरात घरी फुलं होती आमच्या बाग, परस बागेत
अरे एकदा ठरवा आधी ना की काय बोलायचं.
ए जरा ते आवाज बंद कर. घराच्या अंगणामध्ये फुलझाडं आहेत अबोलीची आणि त्याची फुलं आहेत बघा. तेवढे केसच नाही माझ्याकडे मोठे लांब आहे घालायला, पण तरी पण फुलं जास्त, गजरा मोठा आणि केस छोटे असं झालेलं आहे.
नाही, फुलं जास्त आणि केस कमी.
कसा वाटला गजरा ते पण सांगा. खूप छान, मला गजरे बनवायला खूप आवडतं आणि येतं सुद्धा खूप छान छान. ह्याच्यापेक्षा अजून वेण्या पण बनवता येतात, गजरे मोगऱ्याचे गजरे वगैरे असतात ना ते पण बनवता येतात मला. आणि गावाकडून
आम्ही गावावरून मसाल्याचा पदार्थ, चिरफळ नावाचा मसाल्याचा पदार्थ आहे, आम्ही आणलाय आणि बघा.
एक दाखवते, एक दाखवल्यानंतर लक्षात येईल. म्हणजे हे जे आहे ना, हे चिरफळ हे मसाल्यामध्ये वापरतात, सुगंधित असतं आणि मसाल्याचा पदार्थ म्हणून मसाल्यामध्ये, गरम मसाल्याच्या पदार्थामध्ये हे वापरलं जातं, चटणी वगैरे करताना. हे बघा, हे आमच्या घरचंच आहे. तर आम्ही माशांचं कालवण, आम्ही कोकणातले असल्यामुळे माशांच्या कालवणाला हे चिरफळ लागतंच. आणि त्याच्या म्हणजे वाटपामध्ये जर घेतलं ना माशांच्या कालवणामध्ये, तर एक प्रकारचा खूप असा सुंदर असा स्मेल येतो आणि छान वाटतं चवीला सुद्धा माशांचं कालवण. आणि बाकीच्या वेळेला आपल्या आमटीमध्ये वगैरे वाटपामध्ये गरम मसाल्यामध्ये जरी घेतलं ना वाटायला तरी खूप छान आहे बघा.
तर आम्ही घरामध्ये काही ठेवणार आहे याच्यातलं आणि बाकीचं विकणार आहे. एवढं सगळं काय आम्हाला वर्षात लागत नाही. थोडंफार ठेवणार घरात वापरायला वर्षभरातनं आणि बाकीचं सगळं विकणार आहे.
कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
<laughs> हा, कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
नाही.
आम्ही अगदी घरातलाच पदार्थ असल्यामुळे होलसेल रेटमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
इथेच खा.
कपडे तर आम्ही होलसेल रेटमध्ये देतोच. तर <laughs> नाही नाही, फक्त चिरफळ तेवढंच हे घरचं आहे, त्यामुळे आम्ही म्हटलेलं आहे.
कपड्यांच्या बरोबर मसाल्याचे पदार्थ पण विकायला सुरुवात केली.
कोणाला पाहिजे असेल तर सांगू शकता.
खूप मेहनत करा.
मी काल येताना आहे ना, हे अंगठी आहे बघा, ही आमच्या आहे की दिसते की, हे बघा, हे ही अंगठी घेतली फक्त 20 रुपयाला, फक्त 20 रुपयाला. त्यांनी होलसेल रेटमध्येच दिली दुकानदाराने, ओळखीचे आहेत. त्यांचं शॉपमध्ये सगळा माल आहे ना होलसेल रेटमध्येच काढायचं त्यांचं चाललेलं आहे, त्यामुळे ते 20 रुपयालाच फक्त ही अंगठी. अजून दुसरं पण आहे, दाखवते. हे बघा, ही मोत्यांची आहे, मोत्याची आहे ही बघा, खूप सुंदर आहे ही पण. ही पण 20 रुपये.
चिरफळ आहे.
<laughs> त्यांचं तुमचं चिरफळांचं घेत आहे. मी काल म्हणजे जे काही खरेदी केली, थोडंसं कानातलं असं फंक्शनल खरेदी केली बघा, खूप छान आहे. कधीतरी असं घालायला छान वाटतं.
ते पुसून काढायला लागेल ना.
ट्रेडिशनल लुक वगैरे केला की खूप छान वाटतं घालायला, त्यामुळे हे घेतले 20 रुपये फक्त.
वास कसा आहे?
बरोबर, म्हणजे अगदी कमी किमतीमध्ये मला मिळाले असं वाटतंय, बरोबर की नाही? आवडते.
हे काय
हे बसलेले कुठे करणार?
एकच ते
एक पण नाही घेतला.
हे बघ घेतलं.
नाही, तुला दिलं नाही दिलं.
मला गोडच बोलायला नको सांगतात.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
गोडच बोलते ना.
तिळगुळ घे आणि प्लीज गोड बोल.
सगळे असेच का बोलतात मला? तुम्हाला घ्यावं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सकाळचं मला मुलांना लय भागात पडलंय.
तिला देते सारखी सारखी तुला.
मला नाही दिलं.
जास्त गोड बोलावं ना म्हणून दिलाय.
आई, हे बघ, हे बघ, हे बघ. हा, थांब थांब.
जास्त गोड बोलावं म्हणून दिलाय मी तिळगुळ जास्त.
इकडं दे, इकडं दे. ए, हे घे रे, घे रे तिळगुळ घे आणि काही.
नको, दिलंय मला, दिलंयस दिलंयस तू मला.
माहितीये मला समोर, पण त्या साडीमुळेच झालं.
तर आता संध्याकाळच्या पुरणाच्या राहिलेल्या पोळ्या करायला घेते. फक्त पोळ्या तेवढ्याच बाकी आहेत, बाकी सगळं स्वयंपाक पूर्ण झालेला आहे बघा. पोळ्या असल्या की आमटी सर्वांना आवडते, त्यामुळे दोन्ही वेळचं जेवण एकदमच असतं आणि सगळं आत्ता निवांतच चाललेलं आहे. फक्त पोळ्या झाल्या की जेवायला बसायचं. तर असा दिवस खूप छान गेला बघा. सगळे घरात असले की कसं खूप छान वाटतं आणि आम्हाला हे एकत्र घरात असणं हे खूप कमी मिळतं, त्यामुळे सर्वांनाच छान वाटतं बघा. घरातल्या मेंबर्सला घरामध्ये वेळ घालवणं खूप छान वाटतं, कारण हे आम्हाला शक्यतो मिळत नाही, कारण सगळे धावपळ रोज आठवडाभर. सुट्टीच्या दिवशी वेळ मिळतो, पण मी दुकानात असते. माझ्यासाठी मला खरंच छान वाटतंय आज घरात असल्यामुळे, आणि सणाचे दिवस जरा एकत्र असलं की बरं वाटतं. तसं पोळ्या मुलांना आवडतात, पुरणपोळ्या, आणि वर्षातून आम्ही दोनदा करतो बघा. गुढीपाडवा, सॉरी तीनदा करतो, गुढीपाडवा, होळी आणि मकर संक्रांत. तर असा 3 दिवस.
पोळ्या करायचं अजिबात मला मोबाईल वापरू देत नाही स्वतःचा.
ए, कायम तुझ्याकडेच असतोय.
ए गप बस, बस नाही, एकच विषय किती.
तिचा मोबाईल मी घेतलाय रेकॉर्डिंग करायला, म्हणजे व्हिडिओ करायला, तर ती म्हणते की मला मोबाईल दे, आणि मी मोबाईल तिला देत नाही आहे तिचा.
पोळ्या शिकवते.
मला येतात.
तर आता जेवायला बसलो आहे. असा दिवस गेला आमचा. Bye bye.